मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राय फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा.
आणि स्टेजवर येत आहेत जयाप्रदाजी, सिने अभिनेत्री, सिने तारका जयाप्रदाजी.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. इश्काचा गुलकंद खिलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
राजदादा आणि Jaya Prada, सिने अभिनेत्री Jaya Prada यांचं आगमन झालेलं आहे.
वाव, ही मधुर वाणी कोणाची आहे? आवाज कोणाचा आहे?
ठीक आहे, चेक चेक.
क्या बात आहे. म्हणजे श्रावणी नंतर अख्खा श्रावण इथे येणार आहे. श्रावणचा महिना आहे आणि आपण पाहूया आता कोण आहे जो गाणं गातोय. आणि मला टिप्पणी मिळालेली आहे की आमचा
ये बा सम्राट धारावीचा लवकर खेळा. सम्राट धारावीचा अत्यंत 9 छत्रपती होईल.
टाळ्या तरी वाजवा हो Thane. मला असं वाटतं टाइम जसा वाढत चाललाय ना, तुमची एनर्जी थोडी थोडी कमी होत चालली आहे. हा, ऍटलीस्ट जे माझ्यासोबत ट्विनिंग करतात त्यांनी तरी आवाज केला पाहिजे. हो, क्या बात है, दिल छू रहे हो यार आप लोग तो.
तुम्ही प्रो Govinda मध्ये होते का?
रुपाली, रुपाली, हे जे शानदार पथक आहे,
हा, ते शानदार नावामध्ये शानदार आहे ना, आम्ही आहोत शानदार.
11 थर लावणार आहेत, 11.
11
तुम्ही आहेत म्हणून 11 लावतील, लावणार ना?
करेंगे यार, 12 भी कर देते,
जरा Govinda पथक
सावकाश,
क्या बड़ी बात है.
हात लावा ना पुढे, एवढी गॅप येते रस्त्यावर यार.
चला थोडं थोडं पुढे सरका, त्यांना थोडं पुढे सरका.
थोडं पुढे सरका, त्यांना हात लावा.
हा जो मधला गॅप आहे तो भरून काढा.
एकदम रस्ता खाली खाली येते, पडलं कोणतं लागायचं, थोडं थोडं हात.
समतानगर Govinda पथक थोडं पुढे सरका, थोडं पुढे सरका.
8 8
क्या बात!
ओ बोला जय भवानी.
आणि पुन्हा एकदा श्रावणी महाजन, क्या बात!
8 थर. हो संदीप दादा, अरे
8 थर लागलेले आहेत,
8 8.
8 थर लावलेले आहेत.
थांबू जरा, एक दोन होऊ दे.
हा,
8 थर. जोरदार धमाकेदार टाळ्या असल्या पाहिजे आपल्या आरे Govinda पथक
छावा ग्रुप,
अरे का राजा, अरे का राजा, क्या बात!
यांच्यासाठी.
8 थर, कडक सलामी 8 थराची.
छावा ग्रुप, छावा ग्रुप, छावा छावा.
चालवली फटफटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
क्या बात है निक. आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय माजी खासदार किरीट सोमय्या साहेब यांचं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्यांनी सरांचं स्वागत आहे.
भारतीय जनता पक्ष आयोजित स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025 या दहीहंडी उत्सवाला भेट देण्याकरता भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी खासदार आणि एक भारतीय जनता
ए, इकडे घेऊन ये. हे इकडे घेऊन ये. इकडे इकडे घेऊन ये.
क्या बात है जया जो थोड़ा सा, हाँ क्या बात है. अरे जया जी थोड़ा सा नहीं करती, जब डफली बजती है तो जोरदार ही करती है, क्योंकि जया जी की पहचान है डफली वाले. मैं बेनती करता हूँ Jaya Prada जी, एक दो स्टेप डफली वाली की हो जाए. डफली वाले जोरदार, बीट्स द्या, बीट्स, बीट्स द्या, बीट्स द्या, बीट्स, डफली वाले बीट्स द्या, बीट्स. Jaya Prada जी डफली बजा रही है, डफली बज रही है, आप शांत नहीं रह सकती. जब डफली बजती है आप शांत नहीं रह सकती Jaya Prada जी, वरना हम सोचेंगे डुप्लीकेट Jaya Prada है, क्योंकि ओरिजिनल Jaya Prada डफली बजती है तभी नाचती है.
जरा पुढे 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 सरका, पुढे सरका.
क्या बात है, क्या बात है, जोरदार डफली. बहुत खूब Jaya Prada जी, आपका मुंबई के सबसे बड़े दहीकाला महोत्सव में
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.